वेळास येथे सुट्टीला गावी आलेल्या तेरा वर्षीय मुलीचा सर्पदंशाने मृत्यू. मंडणगड तालुक्यातील वेळास येथे आपल्या गावी सुट्टीला आलेल्या तेरा वर्षीय मुलीचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मुग्धा राकेश बटावळे असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. ती विरार येथील इंग्लिश मीडियम स्कूलची इयत्ता सहावीची विद्यार्थिनी होती. सध्या मे महिन्याची सुट्टी असल्यामुळे हे कुटुंब गावाकडे आलं होतं. दोन दिवसांपूर्वी मुग्धा सकाळी साडेसात ते पावणे आठच्या सुमारास बाथरूमसाठी घराबाहेर गेली असता तिच्या पायाला काहीतरी टोचलं. मात्र तिने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि इथेच घात झाला. पायाला काटा लागला असेल असं समजून तिने घरच्यांना आपल्याला जरा वेळ झोप येत असल्याचं सांगितलं. मात्र तासभर झाला तरी मुग्धा उठली नाही म्हणून घरचे उठवायला गेले. मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. तिचा केवळ श्वास सुरू होता. त्यावेळी घरच्यांच्याही लक्षात आलं की काहीतरी वेगळंच आहे. या दरम्यान दीड दोन तास होऊन गेले होते. त्यानंतर तात्काळ मुग्धाला वेळास पासून अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेल्या देव्हारे येथील आरोग्य उपकेंद्रात दाखल करण्यात आलं. सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या सुमारास तिला आरोग्य उपकेंद्रात दाखल करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टरांनी तिला तपासलं, मात्र मुग्धाची प्राणज्योत मालवली होती. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं आणि सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. हसत खेळत गावाला आलेल्या मुग्धाला काळाने हिरावून नेलं. मुग्धाच्या पश्चात आई वडील, लहान बहीण, आजी आजोबा, मामा मामी असं मोठं कुटुंब आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.